एक मराठा मंगेश दादा आगे बढ़ो.
नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या मराठा आंदोलकांना आझाद मैदानाच्या परिसरामध्ये अनेक गैरसोय झालेली आहे. यामध्ये टू व्हीलरवर मराठा आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी या काही सुखदेव ठोंबरे आहेत, हे छत्रपती संभाजी महा महाराज नगर येथून या ठिकाणी आलेले आहेत. तर प्रत्यक्षात त्यांचा प्रवास जाणून घेतोय. तुम्ही कोणत्या दिवशी निघालात या आंदोलनाला? मुंबईला पोहोचल्यानंतर काय तुम्हाला अनुभव आला आणि तुम्ही आता परतीचा प्रवास करताय, काय मागणी आहे तुमची?
मी सव्वीस तारखेला मराठा आरक्षणासाठी निघालो आणि आंतरवाली सराटीमध्ये मी सत्तावीस तारखेला गेलो. मी ह्या बाईकवर चारशे किलोमीटरवरून आलो. आमच्या वेदना एकच आहे, वो मराठा आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे. आणि मी प्रवास असा केला, आंतरवाली ते शहागड, शहागड ते डोणगाव, बळेगाव, आपेगाव, पैठण, मिरी माका, पांढरी पूल, नगर आणि शिवनेरी किल्ला, आळेफाटा आणि चाकण मार्गे परत पुढं असंच आम्ही लोणावळा बिनाळा करून असं वाशिम आणि आझाद मैदानावर गेलो. पण आमची एकच वे वेदना आहे बा, मराठा आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे. पण मित्रांनो, जोपर्यंत हे मराठा आमदार स्वतः काही मिटिंग लावू शकत नाही, बोलू शकत नाही, फक्त वोटिंगसाठी पुढे येतात आणि म्हणतात की बाबा आम्ही मराठ्याला पाठिंबा देतो. अरे मराठ्यांना हो, मराठा आमदारांना हो, तुम्हाला सगळ्या आमदारांना विनंती करतो, बांगड्या भरा, बांगड्या हातात बांगड्या भरा आणि तुमचं राजकारण संपवून घ्या. जोपर्यंत हे ब्राह्मणाने काय केलं माहिती आहे का, जात भेद निर्माण तेढ सगळी केली आणि यांनी भांडणं लावून द्यायचा प्रयत्न केला. याच्यात ना ओबीसीचा, याच्यात ना ओबीसीचा ना इतर मातंग समाजाचा, एस सीचा कोणाचाच विरोध नाही. आणि हा काय हाके म्हणजे काय ओबीसी नाही, फक्त याला कसं आहे, कुत्र्याला पैसे भेटते, ह्या पैशासाठी हे कुत्रं भा भा भोकत आणि आमच्या मनोज दादाला नाव ठेवतं. मद मनोज दादा जरांगे एक एकदम दुधाच्या पाण्यावानी आणि साखरेच्या खड्यावानी निर्मळ आहे. हे फडणवीस साहेब जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो, फडणवीस साहेब आमच्या जर मनोज दादाच्या केसाला धक्का लागला तर तुम्हाला पण धक्का लागेल, याची जबाबदारी तुम्ही घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बर.
जय शिवाजी.
मुंबई
जय भवानी.
मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला काय गैरसोय झाली, तिथं काय व्यवस्था कशी होती?
ज्यावेळेस आम्ही मुंबईला पोहोचलो त्यावेळेस आमची अशी गैरसोय झाली का तिथं लाईट विजली, पाणी नाही, टॉयलेटची सोय नाही आणि तुम्हाला सांगतो परत कोणत्या गोष्टी आम्हाला पाणी प्यायला नाही. हे सगळं कारस्थान ह्या फडणवीस साहेबांनी केलं आणि सगळ्याला सांगितलं, प्रत्येक पोलिसाला सांगतात का गाड्या काढून द्या, गाड्या काढून द्यायचा तुमचा काही अधिकार नाही. हा मराठा समाज आला इथं आरक्षणासाठी आला आलेला आहे. एवढी आमची घाण सोय तिथं झाली. आणि परत तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब, जर ही एवढी जर अवस्था झाली नाही, ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे भाषणाला येता आणि त्यावेळेस तुमची पण ही दुर्दैवाचं आयुष्य होईल, हे लक्षात धरा.
फडणवीसचा करायचा काय? फडणवीसचा करायचा काय?
आता मुंबईकडून तुम्ही गावाकडे जात असताना हॉटेल शिवराजचे मालक जे आहेत अतुल वायकर, शिवराज पॅलेस जांभूळ फाटा मावळ जिल्हा पुणे या ठिकाणी तुमची जेवणाची सोय करण्यात आली. जेवण वगैरे कसं होतं आणि काय सांगाल त्यांच्या?
जेवण त्यांनी पूर्ण मराठ्यांना जेवण दिलं. जे जाणारे येणारे त्यांची गैरसोय होऊन उपाशी जाऊ नये इकडून कोणी, सर्वांची व्यवस्था केलेली आहे हॉटेल शिवराजवाल्यांनी.
नाव घ्या, नाव.
त्यांनी सर्वांना सांगितलंय जे येतील त्यांनी जेवूनच जावं, पुढे कोणालाही जाऊ दिलं नाही बिगर जेवल्याशिवाय त्यांनी.
त्यांना पण त्यांना पण मराठ्याचं दुःख कळलं, त्यांना पण वेदना झाल्या. पण ह्या ह्या फडणीसला या फडणीसला सुद्धा दुःख वेदना कळाना. हे माणूस हे एका जनर आहे, मलाच कळाना, याला काही समजना. माझा संदेश त्याच्यापर्यंत पोहोचा एवढीच माझी विनंती आहे.
बर, काय इथं कशा पद्धतीनं व्यवस्था झाली तुम्ही?
इथं एकदम व्यवस्था झाली, पण मग तिथं व्यवस्था नव्हती ना मुंबईत, नाही तर आम्ही मुंबईतच थांबलो असतो. कारण की तिथं ब- सरकारने काहीच अजिबात हे केलेलं नाहीये. तिथं ना टॉयलेटची शेव सेवा ना जेवणाची व्यवस्था असं सरकारने केलेलं आहे. आणि तिथं म्हणजे अजिबात डायरेक्ट रस्त्यावरती सगळं हे के- करा बुवा असं हे झालेलं आहे हाल. आणि तिथं म्हणजे मराठ्यांची खूप दयनीय अवस्था लावलेली आहे. त्याच्यातलं त्याच्यात <clears throat> सरकार म्हणजे डायरेक्ट चिवत्या सरकार निघलेलं आहे. ते बाकी सरकार म्हणजे त्याच्यात सरकारविषयी बोलायचं म्हणजे डायरेक्ट अजिबात त्याचं म्हणजे डोक्यातच येत येत नाहीये की बा सरकारला महत्वच कळेना की मग मग सुरीचं सरकार आहे डायरेक्ट अजिबात.
मत मत चोरीचं सरकार.
पेट्या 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 फोडून हे सरकार निवडून आलेलं आहे.
हा.
ज्या ओरिजिनल जे ओरिजिनल मतदान जे ओरिजिनल मतदान समाजाने केलं ते ओरिजिनल मतदान लपून ठेवलं आणि आतून शिक्के मारलेलं मतदान येण्या उघडेच केलं. माझं एक चित्र वा वाघला एक विनंती आहे बा, तू अशी बडबडू नको कुत्रीवणी, कुंकडे बडबडती कुकडे हे करती, दर बाटल बोलते. अरे तुझी काय लायकी आहे का? अरे चोरून निवडून आलेली आहे, कुठे बी टांग करते कुठे बी हे करते, असं कुठं चलतं का चित्र वाघ? मला नाही पटत आहे तुझं बोलणं, ते चालणं, तुझी स्टाईल, हे हे असे आमदार असते काय? अरे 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 काही खरं नाही. हिला मला आता लगेच हिला हिच्या आमदारकी काढून घ्या आणि हिला कुठेतरी घरी शेळ्यावाळ्याला पाठवा, हीच माझी फडणवीस साहेबाला पण विनंती आहे.
तर मराठा
फडणवीस सरकार हे दुसरं होत, दुसरं सरकार होतंय. फडणवीस आता स्वतः आहे ना, दुसरं सरकार असलं की फडणवीस सरकार सांगता आरक्षण द्या, आता स्वतः असून ते आरक्षण देत नाही. मग हे मराठ्याचा खेळ लावला फडणवीस सरकारनं. याला समजायला पाहिजे की अख्खी मुंबईमध्ये दुर्व्यवस्था करून ठेवली, अं, भाकरी नाही खायला कोणाला काही नाही, आणि असे रोड जाम करून ठेवले की जे काही मुंबईमधून जो काही महामार्गावरचा पुलावरचा त्या पुलावरच गाड्या टाकून दिल्या, सगळे त्या रोडचे सगळे दुकान बंद व्हायचे आणि मराठी समाज तर कोणी अवस्था करून आरक्षण ज्या वेळेस तेच म्हणे आरक्षण देऊन आता असं ना त्यांनी द्यायला पाहिजे ना आरक्षण. मराठी तेवढीच तळे, बाकी काय मराठ्याचं.
तर मराठा आंदोलक परतीचा प्रवास करत असताना मुंबईमध्ये झालेली हाल ही गज हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर हे स्वतः आरक्षण आंदोलन ज्या ठिकाणी सुरू आहे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी भेट दिली. तिथं चिखलामध्ये या आंदोलकांना बसण्याची वेळ आली ना, त्यांना पाणी भेटत ना अन्न भेटत ना लाईट भेटत, अशा मूलभूत गरजापासनं वंचित असलेले हे आंदोलक परतीचा प्रवास करत असताना हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांनी शिवराज पॅलेस या ठिकाणी जेवणाची सोय केली होती. जेवणाबद्दल काय सांगाल? आणि त्यांनी या अगोदर पण दोन हजार चोवीसला जेव्हा मराठ्यांचा वादळ हे मुंबईत जात असताना त्यावेळेसही शेक हजारो लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली होती, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था केली होती. आणि ज्या दिवशी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हे आंदोलक जात होते त्या दिवशी पण जेवणाची व्यवस्था करण्यात आली. आणि आजही परत जाणाऱ्या मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये म्हणून जेवणाची सोय कशी होती, सोय काय काय सांगाल?
हॉटेल युवराज शिवराज हॉटेल हे यांनी खूप अगदी एकदम उत्तम प्रकारे आंदोलकाची गैरव्यवस्था होऊ नये यासाठी त्यांनी एकदम राखण्यासाठी एकदम जेवणाची व्यवस्था ठेवली. आणि त्यांनी सांगितलं अजून जरी कोणी बी आपले मराठा समाज जर आला त्या आंदोलन करते तर त्यांनी जेवायला त्यांना पाठवून द्या, त्यांना माहीत नसेल त्यांना सुद्धा पाठवा. आणि आम्ही तर आता जेवलोच, आम्ही जेवलो, एकदम भारी एकदम उत्तम व्यवस्था त्यांनी ठेवलेली आहे. ते त्यांचे तेवढे मनापासून आभार मानतो मी. त्यांनी गैरवर्तन होऊ दिलं नाही जेवण्यासाठी. त्यांनी सांगितलं अजून कोणी जर येत असेल कॉल करा आणि त्यांना सुद्धा सांगा, हॉटेलचं नाव सांगा, नाही तर तुम्ही जर इथं थांबत असाल तर त्यांना म्हणा या तुम्ही, म्हणजे सगळ्याला फोन करून सांगून द्या. त्यांचे आभार मानतो मी तेवढ्याबद्दल.
काय सांगाल दादा की तुम्हाला जेव्हा कळलं की सकाळी परतीचा प्रवास करणारे आणि मुंबईमध्ये ज्यांचे अतोनात हाल झालेले आहे हे आंदोलक गावाकडे जात असताना या व्यवस्था करण्यात आली?
तर काल आम्ही प्रत्यक्षात मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी गेलो, तिथं जर लोकांना बसण्यासाठी ही जागा नव्हती की त्यावेळी शेजारचे जेवणाचे काही छोटी मोठी हॉटेल असतील, स्टॉल असतील, पानटपरे असतील, मेडिकल असतील, संपूर्ण बंद होते. आणि जेवणाचे काल इतके हाल झाले लोकांचे, एवढे करूनही तिथं सरकारने पाण्याची सोय करायला पाहिजे, ती नाही, टॉयलेटची नाही, लाईट पण नव्हती, ते सगळं जाऊ दे, किराणाची सोय नव्हती. ते पाहिल्यानंतर आम्ही इथं येऊन आज सकाळी आमचे वडगावकर नागरिक असेल, मावळ तालुका असेल, यांना एक विनंती करतो की आपला मनोजदादा जरांगे साहेब हे आपल्यासाठी एवढे लढत आहेत, आरपारची शेवटची त्यांचीही भूमिका आहे, आपण त्यांच्या ठिकाणी तरी देणे लागतो, आता नाही तर परत नाही. या उक्तीप्रमाणे आपण मावळ तालुक्याच्या वतीने जेणेकरून की तिथं लागणारे पाणी बॉटल असेल, तांदूळ असेल, कोरडा शिदा, मग काही धान्य, कडधान्य, तेल, मिरची, मसाला या स्वरूपात की जेणेकरून जोपर्यंत आपले आंदोलक तिथं आहेत की तोपर्यंत आपणही त्यांच्याकडे सुपूर्द केलं का म्हणून ते राहू शकतात. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण जे काही रस्ता केला असेल, जसे असेल, त्या पद्धतीने शिवराज वडगाव मुत्रा ऑफिस असेल, मोरे ऑफिस असेल, या यांचा जनसंपर्क ठिकाणी उपलब्ध करून देणे, ते नसेल ज्या ज्या पद्धतीने काही जे करता येईल, असेल, आपण आपल्या स्वतःच्या जरी वैयक्तिक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले, म्हणजे आपला थोडाफार हातभार लागेल.
तर आंदोलक प्रवासाकडे निघाला आहे, कारण मुंबईमध्ये गैरसोय झाली आहे आणि गैरसोय ओळखून या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे आणि मुंबईकडे रसद पोहोचवण्यात या दाखवला. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव, धन्यवाद.
फडणवीस सरकारचं करायचं काय?